नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाचे तीन निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेले आहेत आणि ते तीन महत्त्वाचे निर्णय कोणते आहेत याची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठे स्किप न करता अगदी शेवटपर्यंत तुम्ही नक्की हा व्हिडिओ पाहात आणि या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर अशाच प्रकारच्या नवीन अपडेटसाठी KT Digital Marathi या यूट्यूब चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन अपडेट ज्या आहेत त्या भेटत राहतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी बांधवांनो, जी पहिली घोषणा आहे किंवा पहिला जो अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे तो पीक कर्जाशी संबंधित असा आहे. बँकिंग क्षेत्राशी संबंधित काल जे उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत बैठक झाली त्या बैठकीमध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी असे निर्देश दिलेले आहेत की यापुढे कोणत्याही बँकेनं पीक कर्जासाठी सिबिल स्कोअरची मागणी शेतकऱ्यांकडे करू नये आणि सिबिल स्कोअरची जर मागणी केली तर त्या बँकेवरती कडक कारवाई करण्याचे निर्देश त्यांनी या बैठकीमध्ये दिलेले आहेत. तर यानंतर मित्रांनो, दुसरी जी घोषणा आहे ही अवकाळी पीक विमा संदर्भात आहे. तीस जूनपर्यंत कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जो पीक विमा आहे हा पीक विमा पाठवण्याचं काम करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाला मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी केल्या आहेत. आणि तिसरी एक महत्त्वाची घोषणा या ठिकाणी केली आहे ती अशी आहे, जी खते आणि बी बियाणे आहेत, बोगस बी बियाणे विक्री करणाऱ्या दुकानदारावरती किंवा लिंकिंगद्वारे खत विक्री करणाऱ्या दुकानदारावरती कारवाई करण्याचे निर्देश सुद्धा या ठिकाणी मुख्यमंत्री यांनी दिलेले आहेत. तर शेतकरी बांधवांनो, ही होती आजच्या व्हिडिओमधील माहिती. माहिती कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.